या.
ओके घे.
काय काय ठेवलं?
बालाजी बुके दे की.
हे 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 बनवलेलं कोणी बनवलं?
तर ही पापडाची ही नाचणीची पापड आहे. हा जोसना मिलिंद बनसोडे.
टोमॅटो.
हे टमाट्याचे पापड आहे. हे साबुदाणा पापड आहे. हे आहे पालक पापड आहे आणि हे पोहेचे पापड आहे. एकाच म्हणजे घरच्या
चांगलं आहे.
हो आहे.
कलिंगड कोणा तुमचं आहे का? विजय नाव
व्हरायटी व्हरायटी वान.
वन वन हे जवळ
कितीच आहे हो हे? किती किलोचा आहे?
3 किलो, 3 किलो.
3 किलोचा आहे.
हा,
3 किलो दे.
चांगला आहे.
3 ते 4.
हे कोणी तयार केले?
हे आपल्याकडे एक हे आहे, गट आहे
सोनंचा गट आहे.
सोनांचा गट आहे.
सोनांचा. आपल्याकडे कसं 35% सबसिडी असते PMP मध्ये. त्यांनी ती मशीन घेऊन आपण त्यांना
हे जरबरा येत आहे का आपली?
होय होय, इथं आपल्या वासूदलाच आहे.
हा हा
सय्यदचा आहे.
सय्यदचा आहे, सय्यदचा.
डॉक्टर आहेत ते, तिथं आरोग्य अधिकारी होते पूर्वी.
बर.
त्यांचं 4-5 वर्ष.
थायलंड चिंच आहे सर, 60 रुपये पाव किलो आहे.
होय.
होय होय.
गोड चिंच आहे, गोड.
थायलंड पिंक
लय मार्केट आहे त्याला मॉलमध्ये. आपल्या इथेच आहे हवाई.
कोणी केलेलं?
आता इथं पण बरेच
हे शेतकरी या की,
होय
हो,
या की इकडे,
मागणी
या पुढे.
या इकडे, या इकडे.
मागणी करायला लागल्यावर आम्ही विक्रीला ठेवलं त्यांना.
हे सांगा, सांगा, माहिती सांगा की या.
होय.
सांगायचं जरा तुमचं.
सर, आपले मी शरदचंद्र शिवाजी गायकवाड कडलाचा आहे.
या की या.
सर्व आपण उत्पादने सेंद्रिय पद्धतीने घेतो.
काय म्हणता?
हो, आणि गोड चिंच, त्याचबरोबर गोड चिंचेचं असं वैशिष्ट्य आहे, माझे याचे 20 झाड आहेत, अजून वाढवायचा विचार सुरू आहे.
हा, किती एकरात लावलं?
1 एकरावरती आहे. झाडं पण मोठे आहेत. प्रत्येक झाडाला 20 ते 25 किलोपर्यंत उत्पादन येतं, पण याचा रेट जास्त असल्यामुळं झाडाचं उत्पादन जास्त मिळतं शेतकऱ्यांना. की आपणाला जर हा 400 रुपयाने जरी गेली चिंच तरी पण 20 याचे 8,000 रुपयेपर्यंत उत्पन्न मिळतं एका झाडात.
ठीक आहे.
त्याचबरोबर
अंजीर कुठल्या आहे इथं? मांजरीत आहे.
मांजरी नाही, पण हलदैवडे.
त्याचबरोबर आमचं ज्वारीचा हुरडा असतो.
हा.
क्रांतीज्योती ॲग्रो उत्पादने म्हणून आपण एक फर्म हे केलं आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्याचबरोबर जे मिलेटमध्ये असते, मिलेटमधील उत्पादनामध्ये याच्यामध्ये जे आपलं जागतिक मिलेट इयर जाहीर झाले, त्या आहारातील मिलेटचं प्रमाण, ग्लुटेनयुक्त पदार्थ यासाठी आपण राळा, भगर, नाचणी.
सगळं सगळं तुम्ही तयार
हो, आपण सर, माझी एक मागणी आहे अशी की आपण तालुक्याच्या ठिकाणी सेंद्रिय शेतकऱ्यांसाठी एखाद्या शॉप वगैरे असं हे करावं,
आता
बरोबर.
म्हणजे त्याच्यासाठी जागा उपलब्ध करून द्या.
धाराशिवला काही शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळलेले आहेत. त्यांचे आपण एक व्हिजिट करू. ज्यांना आवड आहे सेंद्रिय शेती करायची त्या शेतकऱ्यांना आपण घेऊन तिथं व्हिजिट करू.
हो.
कारण SP साहेबांशी माझी चर्चा झालेली आहे. तो प्रोजेक्टच SP साहेबांच्या बाबतीत.
ते बोर एक आपल्यात आता नवीन यायला लागले.
हे कोणाचं आहे?
इथं हलदंड.
हो, ही हलदैवडे एक शेतकरी आहे चव्हाण म्हणून.
होय, किती लांब आहे हे?
आणि ही शेंग त्यांनी जवळजवळ ना 200-250 रुपये किलोने विकली.
2.5 ते 2.75 फूट आहे.
काय बोलतो?
आणि जवळजवळ 1 मीटर 1 किलोमध्ये फक्त 9 शेंगा निघतात, 8 ते 9. मी त्यांनी काल सांगितलं.
हा,
आता आपल्यात बाकीचे शेतकरी त्यांना बिया मागत होते काल. कालचे आपले.
ही बोर एक आपल्यात वाढायला लागले.
कुठलं पोर आहे?
रेड आहे.
Red apple.
Red कोरडा ताजा द्या परत.
नाही नाही, कोरडा दे बरं. शरद शरद कोरडा दे.
नाही, खरंच चांगलं आहे.
कोरडा चांगला.
तुमच्या ह्याला राहू दे की परत.
हा, हाय हाय आमच्या हाय हाय, भरपूर आहे, घ्या.
फुले मधुर हुरड्याची व्हरायटी आहे. फुले मधुरच आहे.
हो, फुले मजूर वगैरे.
त्याचं तव्यात भाजायचं थोडं थोडं हे करायचं त्याला.
प्लीज प्लीज.
हा, ही एलमर मंगळवारी.
काय बोलतो?
हो,
हो, इथं नाही
सागर एलपले.
केरळमध्ये जो गेला ना
आणि ह्या नावावरती
हा,
त्याच्या नावावर फक्त पण करतात व्यापार.
ब्रँडवरती ते हो.
काय बोलता? हा.
माझ्यासाठी 50 बॉक्स
सांबारसाठी चांगलं आहे ना ते केरळ.
आणि हे जे गाडी पाहिजे.
दांडे कुठे गेले
हम्म.
हे पण येणार दत्ता.
होय, सरांचा आहे का?
आलं का? चावाला आला.
मीरा
सेंद्रिय.
माहित आहे का?
गायत्री देवी.
काय नाव आहे?
मुख्य हातात राहू द्या.
चालेल.
हे आपलं होय.
फणस पण आले का आपल्याकडे?
होय,
कोण आहे हो?
शिरवाई.
शिरभावी आहे, सुरेश नरोडे.
नरोडे. होय, किती झाड आहे ते?
आणि चांगलं आलंय क्वालिटी.
त्याची 20 झाड आहेत.
हा, होय,
बांधार लावलेला आहे त्याला. दोन आंब्याच्या प्लॉटच्या मध्ये लावले.
चांगलं आहे.
पण ही टेस्ट कोकणासारखी नसते आपल्या.
थोडस राहणार हवामानावर परिणाम होतो ना, हवामानानुसार.
हा. वातावरणानुसार.
ही हे मोसंबी, म्हणजे थायलंड मोसंबी म्हणायचं, पमेलो म्हणतात.
पमेलो. सी विटॅमिन जास्त आहे आणि
शिकमोहनचे आहेत हा?
हा, पमेलो. हा, दोन गाव हे इकडं
ते पण
कडलास.
इकडलाच आहे. ही ही खूप वर्षापासून आहे.
हे पिकलेलं आहे कच्चं.
ते चव्हाण गुरुजी म्हणून आहेत ना, त्यांच्याकडे बऱ्याच वर्षापासून आहे. ते त्यांनी आता नवीन केलं ते.
ते बाजारात येतच नाही.
हा.
नाही.
येत नाही.
जास्त करून कोकणातच राहतो.
हे ॲपल चांगली क्वालिटी.
डाळिंब कोणाचं आहे हो?
हे करंडेवाडीचे.
दादा सोहिपरकर.
हे 550 रुपये दिले.
गणेश डाळे चोपडे.
हो या यात्रा कमिटी.
या की या.
या हो.
दादा ये इकडे जरा, तू इकडे ये.
एक मिनिट.
आपलं शेळी मेंढीवाल्यांचं एक आहे.
दोन आहेत.
हा, ते शेळी नर्सरीचं आहे आणि शेळी.
कंपल्सरी गेलंच पाहिजे.
सूरज आवताडे, सई नर्सरी. आपला युट्यूब चॅनल आहे शेतकरी मित्र सूरज आवताडे म्हणून. 1.5 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहे आणि आपण फक्त रोपं देत नाही, तर रोपांसोबत जी काय गायडन्स लागतं, लागवड कशी करावी, छाटणी, ही पूर्ण सगळं माहिती देतो. आपल्याजवळ आता 30 प्रकारच्या आसपास आंबे आहेत. 8-9 प्रकारचे. हा, दोन शाखा आहेत, एक एखतपूरमध्ये एक आणि एखतपूर पाटण एक आहे. आला होता ओपनिंगला, दुकानाच्या ओपनिंगला तुम्ही त्यावेळेस आला होता.